आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं, जागतिक मानकं पूर्ण करणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणखी तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच आठ दिवस केरळमध्ये दाखल. पोलंड इथं झालेल्या स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला रौप्य पदक आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, शुभमन गिलकडे कर्णधारपदाची धुरा. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं, जागतिक मानकं पूर्ण करणारं एकतरी पर्यटन स्थळ विकसित करावं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राज्यांना सांगितलं. नवी दिल्ली इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. विकसित भारतासाठी विकसित राज्ये दोन हजार सत्तेचाळीस अशी यावर्षीच्या बैठकीची संकल्पना आहे. भारताचं झपाट्यानं नागरिकीकरण होत आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं एकत्रितपणे काम केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. या बैठकीला राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री, लेफ्टनंट गव्हर्नर, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष, सदस्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग असेल. या कार्यक्रमाचं आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळं तसंच न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारण होईल. आकाशवाणीवर मूळ प्रसारणानंतर लगेचच या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषेतल्या अनुवादाचं प्रसारण होईल. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. या अंतर्गत भाजपचे खासदार बैजयंत पांडा, CONGRESS खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातली तीन सर्वपक्षीय शिष्टमंडळं आज पहाटे परदेशी रवाना झाली. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वातलं भारताचं शिष्टमंडळ नुकतंच बहारेन इथं पोहोचलं. या प्रतिनिधीमंडळात एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी, काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांच्यासह इतर प्रतिनिधींचाही समावेश आहे. हे प्रतिनिधीमंडळ सौदी अरेबिया, कुवैत आणि अल्जेरिया या देशांनाही भेट देणार आहेत. शशी थरूर यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ सुरुवातीला गयानाला भेट देऊन भारताची भूमिका मांडेल. त्यानंतर ते अमेरिका, पनामा, ब्राझील आणि कोलंबियाला भेट देणार आहेत. दरम्यान द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ रशियानंतर आता स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटवियाला भेट देईल. भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला आणि स्वतःचं संरक्षण करण्याच्या अधिकाराला जर्मनीनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. बर्लिन इथल्या German Council on Foreign Relations या विषयावरील परिसंवादाला संबोधित करताना ते बोलत होते. जर्मनीनं अगदी सुरुवातीपासूनच भारतामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून जर्मनीचे परराष्ट्रमंत्री जोहान वाडेफुल यांनी भारताचा स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार मान्य केला आहे. जर्मनीच्या या स्पष्ट भूमिकेमुळे भारताला प्रोत्साहन मिळालं आहे, असं जयशंकर यावेळी म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातले शहीद जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर आज ब्राह्मणवाडा इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर दहशतवाद्यांविरोधात लढताना त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या बलिदानानं संपूर्ण अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला. या वीर जवानाला शेवटची मानवंदना देण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी वीर जवानाला निरोप दिला. यावेळी भारत माता की जय, संदीप गायकर अमर रहे या घोषणांनी परिसर दणाणून गेला. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. MAHARASHTRAत धाराशिव जिल्ह्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ चौक इथून झाली. या रॅलीमध्ये महिला, विद्यार्थी, वारकरी, माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूयात.
या तिरंगा रॅलीमध्ये आपल्या देशाचे माजी सैनिक, त्याचबरोबर या देशाच्या वीर वधू, ज्यांनी आपल्या पतीला या दुश्मनासोबतच्या लढाईमध्ये या अगोदर गमावलेलं आहे आणि आज आपल्या सैन्यांनी या वीर जवानांचा हा कुठेतरी बदला या ठिकाणी घेतलेला आहे अशी भावना आहे.
सोलापुरात देखील तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला आणि विद्यार्थ्यांसह अनेक नागरिक सहभागी झाले. अहिल्यानगरमध्ये ब्राह्मोस क्षेपणास्त्र एस चारशे रडार प्रणालीची प्रतिकृती असलेल्या चित्ररथांसह तिरंगा रॅली काढली गेली. कोल्हापुरातही आज तिरंगा रॅली काढण्यात आली. खासदार शाहू महाराज देखील रॅलीत सहभागी झाले होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नैऋत्य मोसमी पाऊस आज वेळेच्या आठ दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच मान्सून एवढ्या लवकर सक्रिय झाल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर केरळ, दक्षिण कोकण, कर्नाटकचा किनारपट्टी आणि घाटमाथा, मध्य MAHARASHTRA, गोवा आणि पश्चिम राजस्थानात रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. MAHARASHTRA, तमिळनाडू, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, बिहार आणि आसाममध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नैऋत्य मोसमी पावसासह अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात आज मराठवाड्यासह विदर्भ, कोकणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याविषयी MUMBAI तल्या प्रादेशिक हवामान विभागाच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दोन ते तीन दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये MAHARASHTRA मध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे. अरेबियन सी मध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र ॲज अ डिप्रेशन म्हणून रत्नागिरी आणि दापोलीच्या जवळ आज क्रॉस करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्ट जारी केलेला आहे. सातारा आणि कोल्हापूर या डिस्ट्रिक्टला घाट रिजनसाठी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलचं फोरकास्ट दिलेला आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर MUMBAI, ठाणे, पालघर यासाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे.
पोलंडमधल्या चोरझो इथं झालेल्या जानुज कुसोसिंकी मेमोरियल मीट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं चौऱ्याऐंशी पूर्णांक चौदा मीटर भालाफेकीसह आज दुसरा क्रमांक पटकावत रौप्य पदक मिळवलं. जर्मनीच्या ज्युलियन वेबर यानं शहाऐंशी पूर्णांक बारा मीटर भालाफेक करून सुवर्णपदक, तर ग्रेनेडाचा अँडरसन पीटर्स यानं कांस्यपदक पटकावलं. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी अठरा सदस्यीय कसोटी क्रिकेट संघ आज जाहीर केला आहे. संघाचं कर्णधारपद शुभमन गिलकडे देण्यात आलं असून यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतकडे उपकर्णधारपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय कसोटी संघात यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईस्वरन, करुण नायर, नितीश कुमार रेड्डी, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग आणि कुलदीप यादव या क्रिकेटपटूंचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं, जागतिक मानकं पूर्ण करणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणखी तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच आठ दिवस केरळमध्ये दाखल. पोलंड इथं झालेल्या स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला रौप्य पदक आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, शुभमन गिलकडे कर्णधारपदाची धुरा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.